वक्रतुंड महाकाय.
स्वागतम सुस्वागतम. Shri Hanuman Mandal Pratisthan Hanuman Club, दोनशे सदुसष्ट माणिक चौक, कसबा पेठ, पुणे अकरा. उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. शताब्दी महोत्सवी वर्षाकडे वाटचाल करत आपले मंडळ यंदा नव्याण्णव्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. सादर करीत आहोत भव्य पौराणिक देखावा श्रीकृष्ण जन्म.
हे मूर्ख कंसा,
ए! कोण आहे मला असं बोलणार? कोण आहे? कुणाला माझ्या हातानं मरण्याची इच्छा झाली आहे? कोण?
अरे मूर्खा, तू एवढ्या आनंदाने ज्यांना रथामध्ये घेऊन जात आहेस त्याच देवकीचा आठवा पुत्र तुझा वध करणार आहे आणि हाच तुझा शेवट असेल, हाच तुझा शेवट असेल, हाच तुझा शेवट असेल.
जागे व्हा वासुदेव, जागे व्हा. कंस येण्याच्या अगोदर या बालकाला घेऊन गोकुळ नगरीस जा.
परंतु देवी माता, माझ्या हातात आणि पायात साखळदंड बांधलेले आहेत आणि कंसाचे सैनिक चारी बाजूस पहारा देत उभे आहेत.
चिंता करू नका वासुदेव, तुम्ही यातून सुखरूप बाहेर पडू शकाल. तुमच्या बालकाला घेऊन तुम्ही गोकुळ नगरीला प्रस्थान करा. गोकुळामध्ये नंद आणि यशोदेच्या घरी या बालकाला ठेवून तिथे नुकत्याच जन्मलेल्या त्यांच्या बालिकेला घेऊन इथे परत या.
देवकी, वसुदेवाच्या या आठव्या पुत्राकडून कंसाचा वध होणार हे विधीचे विधान आहे. त्यानुसार आपली बालिका वसुदेवांकडे दे आणि बालकास आपल्याकडे घे.
हम्म. <laughs> हाच हाच तो देवकीचा आठवा पुत्र ना, हा माझा वध करणार. <laughs> रे, तीनही लोकांवर राज्य करणारा मी सर्वात मोठा बलशाली राजा. माझं नाव घेताच यमालाही घाम फुटावा असा मी कंस, आणि माझा वध हे छोट बाळ करणार. <laughs> आता बघतोच ते कसं जिवंत राहतंय. <laughs>
दादा नको मारू रे दादा, या बाळाला तरी सोड.
सोडा, सोडा आमच्या या बाळाला. अहो अहो ही तर कन्या आहे आमची, आणि ही कसं काय तुमचा वध करणार?
दादा या बाळाला तरी सोड. दादा, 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 दादा.
आ!
अरे दुष्ट कंसा, तुझा वध करणारा तुझा कर्दन काळ कधीच गोकुळात सुखरूप पोहोचलाय.
निवेदन किशोर सोनवणे व सहकलाकार. ध्वनिमुद्रण संयोजन रोहिदास येलारपूरकर. ध्वनिमुद्रण स्वरसुधा स्टुडिओ पुणे. मंडळ सर्व वर्गणीदार व हितचिंतकांचे सदैव ऋणी राहील.